नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. 2024च्या मॉन्सूनमध्ये पाऊस कसा असेल याबद्दलच्या चर्चा आता सुरू झाल्यात. जागतिक संस्थांचे प्राथमिक अंदाजही प्रकाशित होत आहेत. एल निनोमुळे मॉन्सून यंदाही दगा देणार असं भाकीत केलं जात आहे, तर दुसरीकडे ला निना सक्रिय होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. मग यंदा मॉन्सूनवर एल निनोचा खरंच प्रभाव राहणार का? जागतिक हवामान संस्थांचे अंदाज नेमके काय आहेत? हीच आजची सर्वात मोठी बातमी. त्यासोबतच केंद्र सरकारच्या भारत ब्रँडचं नेमकं काय झालं? गोदाम योजनेचं उद्घाटन करताना पंतप्रधान मोदी काय म्हणाले यावरही एक नजर टाकूच, पण सुरुवातीला बातम्या पाहूयात. आजची पहिली बातमी आहे, कांदा निर्यात बंदी मागे घ्या आणि कांद्याला 2000 रुपये भाव द्या. 2006च्या वन कायद्याची अंमलबजावणी करा. 2005 पर्यंत शासकीय कर्मचाऱ्यांना पेन्शन लागू करा. शेतकऱ्यांच्या शेतमालाला किफायतशीर दर द्या. यासह विविध मागण्यांसाठी किसान सभेनं नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सोमवारी आंदोलन केलं. राज्य सरकार शेतकऱ्यांची चेष्टा करतंय असा आरोपही यावेळी आंदोलकांनी केला. आता आजची दुसरी बातमी. राज्यात प्रस्तावित पणन कायद्याच्या विरोधात सोमवारी बंद पुकारण्यात आला. राज्यातील महत्त्वाच्या कृषी उत्पन्न बाजार समित्या आज बंद ठेवून व्यापाऱ्यांनी सरकारचा निषेध केला. महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन विकास व विनियमन अधिनियम 1963मध्ये बदल करण्यासाठी 2018च्या महाराष्ट्र विधानसभा विधेयक क्रमांक 64 अन्वये सुधारणा करण्यात येणार आहेत. या कायद्यामुळे सीमांकित बाजार आवार, राष्ट्रीय बाजारतळ, उपबाजार तळ निर्माण करणे तसंच आडते, हमाल, मापाडी या घटकांवर परिणाम होऊन बाजार समित्या बंद पडतील अशी भीतीही व्यापारी आणि काही शेतकरी संघटनांनी व्यक्त केली आहे. त्या पार्श्वभूमीवर आज बंद पुकारण्यात आला होता. तिसरी बातमी, मराठा आरक्षणासाठी सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशाची अंमलबजावणी करा या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी पुन्हा आक्रमक पवित्रा घेतला होता. मागच्या 17 दिवसांपासून त्यांचं आमरण उपोषण सुरू होतं. त्यांनी ते आज माघारी घेतलंय. यावेळी त्यांनी महिलांच्या हातातून उसाचा रस पिऊन उपोषण मागे घेतलं. सोमवारी जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यात जमावबंदी आणि संचारबंदी करण्यात आली होती. मराठा समाजानं साखळी उपोषण आणि धरणे आंदोलन शांततेत सुरूच ठेवावीत तसंच मराठ्यांनी संयमाची भूमिका घ्यावी असं आवाहनही मनोज जरांगे यांनी केलं. सोमवारी छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या जिल्ह्यात इंटरनेट आणि ST सेवा बंद ठेवण्यात आली होती. आता आजची चौथी बातमी. केंद्र सरकारनं भारत ब्रँड अंतर्गत तांदूळ गव्हाचं पीठ विक्रीसाठी जंगी तयारी केलेली आहे. लोकसभा निवडणुकांच्या काळात ग्राहकांना खुश करण्यासाठी भारत ब्रँड अंतर्गत तांदूळ आणि गव्हाचं पीठ 15 लाख टनांपर्यंत विक्री होईल अशी आशा केंद्रीय अन्न सचिव संजीव चोप्रा यांनी मागच्या आठवड्यात व्यक्त केली आहे. भारत ब्रँड अंतर्गत भारत आटा बाजारात आणल्यानंतर गव्हाच्या पिठाचे दर स्थिर झाले आहेत. त्याचप्रमाणे भारत राईसनं दर स्थिर ठेवण्यात येतील असं चोप्रा म्हणाले. केंद्र सरकार NCCF, NAFED आणि केंद्रीय भंडार या भारतीय अन्न महामंडळाच्या एजन्सीजमार्फत तांदूळ आणि गव्हाच्या पिठाची किरकोळ बाजारात विक्री करण्यासाठी उतरलेला आहे.
आता आजची पाचवी बातमी. 11 राज्यांमध्ये धान्य साठवण्यासाठी गोदाम योजना सुरू करण्यात आली आहे. शनिवारी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 11 सहकारी सोसायट्यांचं उद्घाटन केलं. मोदी म्हणाले, या योजनेअंतर्गत पुढील 5 वर्षात देशात 700 लाख टन साठवण क्षमतेची गोदामं तयार करण्यात येतील. कृषी उत्पन्नासोबतच खाद्यतेल आणि खतांचं अवलंबित्व कमी करण्यासाठी सहकारी क्षेत्राला मदत करावी लागेल, असं आवाहनही मोदी यांनी केलं. आता आजची सर्वात मोठी बातमी. 2023 वर्ष शेतकऱ्यांची परीक्षा घेणारं ठरलं. उत्तर भारतात वादळी पाऊस बरसत होता, त्याचवेळी दक्षिणेत मात्र शेतकरी निढळावर हात ठेवून पावसाची वाट पाहत होते. पाहता पाहता खरीप हातचा गेला, उत्पादकता घटली, त्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक गणित कोलमडलं. रब्बीत कसंबसं पीक हाती येईल असं वाटत असतानाच राज्यातील काही भागात काढणीच्या हंगामातच अवकाळी पावसानं हजेरी लावायला सुरुवात केली आहे. 2024च्या मॉन्सून हंगामात पाऊस पडेल का असा प्रश्नही अनेकांना आता सतावू लागलाय. कारण गेल्या वर्षी भारतीय मॉन्सूनवर अवकृपा झाली ती एल निनोची. यंदाही म्हणजेच 2024च्या मॉन्सून हंगामात एल निनोचा प्रभाव जाणवू शकतो अशी शक्यता गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात जागतिक हवामान संस्थांनी वर्तवली होती. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली होती. पण आता मात्र फेब्रुवारी महिन्यात अमेरिकेच्या नॅशनल ओशनिक अँड ॲटमॉस्फेरिक ॲडमिनिस्ट्रेशनच्या क्लायमेट प्रिडिक्शन सेंटरनं डिसेंबर 2023 पासून प्रशांत महासागरातील बहुतांश पृष्ठभागावरील तापमानात घट झाल्याची स्थिती निर्माण झाल्याचं जाहीर केलंय. आता तुम्हाला प्रश्न असा पडला असेल की प्रशांत महासागराच्या पृष्ठभागाच्या तापमानात घट झाली की नेमकं काय होतं आणि तुम्ही एवढ्या उत्साहानं ते काय सांगतायत? त्याचं कारण असं, 0.5 अंश सेल्सिअसनं प्रशांत महासागराच्या पृष्ठभागाचं तापमान वाढतं त्यावेळी एल निनोची स्थिती निर्माण होते. म्हणजे गेल्या वर्षी तशी स्थिती निर्माण झाली होती. तर 0.5 अंश सेल्सिअसनं तापमान कमी होतं त्यावेळी ला निना स्थिती तयार होते. या ला निना स्थितीत भारतीय मॉन्सूनवर सकारात्मक प्रभाव टाकला जातो. म्हणजेच ला निना वर्षात मॉन्सूनमध्ये भारतात चांगला पाऊस पडतो असं हवामान अभ्यासक सांगत असतात. त्यामुळं प्रशांत महासागराच्या पृष्ठभागावरील तापमान कमी होत जाण्याचे संकेत भारतातील शेतकऱ्यांसाठी चांगले समजले जातात. आता झालं क्लिअर? आता पुढे जाऊया. आता नेमकं कोणत्या काळात ला निना स्थिती सक्रिय होऊ शकते याबद्दल हवामान संस्थांचे अंदाज काय सांगतात ते थोडक्यात समजून घेऊ. नोवाच्या अंदाजानुसार एप्रिल ते जूनच्या दरम्यान el nino न्यूट्रल स्थितीत येण्याची शक्यता 79% आहे. तर जून ते ऑगस्टमध्ये ला निना स्थिती तयार होण्याची शक्यता 55% आहे. त्यामुळे मॉन्सून दरम्यान भारतात चांगला पाऊस पडू शकतो असा जागतिक हवामान संस्थांचा अंदाज आहे. शेतकऱ्यांसाठी अर्थातच हे चांगले संकेत आहेत. अर्थात भारतीय हवामानशास्त्र विभाग एप्रिल महिन्यात मॉन्सूनचा पहिला अंदाज जाहीर करेल, त्यावेळी याबद्दल अधिक स्पष्टता येईल.
El निनोमुळे जागतिक पातळीवर 2023 हे वर्ष सर्वाधिक उष्णतेचं वर्ष ठरलं, तर भारतात ऑगस्ट महिन्यात 120 वर्षातील सर्वात मोठे पावसाचे खंडसुद्धा पाहायला मिळाले. त्यामुळे डिसेंबरपर्यंत देशातील 25% भाग दुष्काळाशी सामना करत होता. फेब्रुवारी महिन्याच्या अखेरीस देशातील 150 मोठ्या धरणातील पाण्याचा साठासुद्धा झपाट्यानं कमी होतोय. त्यामुळे येणारा उन्हाळा अधिक कठीण ठरण्याची शक्यता हवामान अभ्यासक व्यक्त करतायत. थोडक्यात काय, तर एल निनोचा कमी होणारा प्रभाव 2024च्या मॉन्सूनला पोषक ठरेल, पण त्याआधी उन्हाळा मात्र शेतकऱ्यांसाठी खडतर असण्याची शक्यता जागतिक हवामान संस्थांनी वर्तवली आहे. या माहितीसोबत, या बातम्यांसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? यंदाचा मॉन्सून कसा असेल? कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.